नमस्कार शेतकरी मित्रांनो, 25 फेब्रुवारी 2024 पासून महाराष्ट्रातील वातावरण बदलणार किती दिवसासाठी आणि त्यात पाऊस आहे, वाऱ्याचा वेग वाढलेला राहील, गारपीट काही भागात होऊ शकते. गारपिटी संदर्भात शक्यता कुठे आहे याच्यावर आपण व्हिडिओ उद्या किंवा परवा देऊ. आता सध्याच्या परिस्थितीत पाऊस आणि वादळी हवा अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी. आता बघा, हा जो सीझन आहे फेब्रुवारी आणि मार्च, यात गारपीट होत असते आणि मार्च महिना आला म्हणजेच पूर्व मोसमी हंगाम सुरू झाला, म्हणजे प्री मान्सून पाऊस चालू झाला. मार्च, एप्रिल, मे, जूनपासून पावसाळा सुरू झाला, म्हणजे मान्सून हंगाम सुरू झाला. आता मार्चपासून बऱ्याच गोष्टी इंटरेस्टिंग असतात ज्या आपण हवामानाच्या बाबतीत पाहायला पाहिजे. आत्तापर्यंत बरेच लोक हवामान अंदाज मागत होते की 2024चं वर्ष कसं राहणार, परंतु जे कोणी बोलतात, संस्था असतात किंवा पर्सनल कोणी हवामान तज्ज्ञ आहे, सगळे हवामान अंदाज फेल जातात, त्यात काही मजा येत नाही, म्हणून आपण बोलत नसतो. मे महिन्याच्या 15 तारखेला आपण जवळपास जून कसा राहील आणि कधीपासून तुम्ही पेरण्या करू शकता हे महत्त्वाचं असते. तर हे आपण तारखा नक्की नक्की अशा सांगत असतो. आणि पुढील महिन्यात म्हणजे पूर्वमोसमी हंगामाच्या मध्यात पहिल्या महिन्याच्या मिडमध्ये म्हणजे मे महिन्याच्या मध्ये आपण एक हवामान अंदाज देऊ की ह्या वर्षीचा पावसाळा कसा राहील. बाकी सगळ्या संस्था हवामान अंदाज देतात, तिथून तुम्ही हवामान अंदाज घ्या आणि तुमचा डेटा तुम्ही त्यातून काढा. आता बघा, 25 फेब्रुवारीपासून म्हणजे परवा दिवसपासून आपल्याला ढगाळ वातावरण भरपूर प्रमाणात दिसेल. उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, विशेषतः मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या भागात ढगाळ वातावरण दिसेल. 25 तारखेला आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाराचा दक्षिण भाग या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. यवतमाळच्या काही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. लातूर आणि नांदेड या भागात जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच आपल्याला यवतमाळ जिल्ह्यातील काही भाग आणि नांदेड जिल्ह्यातील माहूर, हिमायतनगर या भागात पाऊससुद्धा पाहायला मिळेल 25 तारखेलाच रात्री. ह्याच वेळी उत्तर महाराष्ट्र जबरदस्त ढगाळ वातावरण राहणार, अहमदनगर सोडून, औरंगाबादचा बराचसा भाग सोडून, ठीक आहे. कुठे? नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यानंतर जळगाव, पश्चिम किनारपट्टीवर मुंबई, पालघर हे जिल्हे, ठीक आहे. नाशिकमध्ये सुद्धा जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर 26 तारखेला खरी ॲक्टिव्हिटी ह्या जे 2 ते 3 दिवसात जे काही वातावरण बिघडणार, जे काही मान्सून सॉरी जे काही सिस्टम तयार होणार, तर यातला खरी ॲक्टिव्हिटी ही 26 तारखेला राहणार. म्हणजे गारपिटीची शक्यताचा जो आपण व्हिडिओ उद्या बनवणार आहोत त्यातही फक्त 26 किंवा 27 अशा प्रकारच्याच तारखा निघून येतील आणि फार कमी प्रमाणात घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण मागच्या वेळेससारखं मागच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात मला मेसेज येत होते की गारपिटीची संभावना, परंतु जसं की तुरळक ठिकाणी काही भागातच गारपीट झाली. 26 तारखेला विदर्भात खूपच जबरदस्त ढगाळ वातावरण बनेल. ढगाची घनता खूप जास्त असल्यामुळे अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ या भागात, भंडारा, गोंदिया या भागात 26 तारखेला पाऊस आहे. मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीडचा काही भाग, अगदीच म्हणजे बीडचा जो लातूरला परभणीला लागलेला भाग आहे या भागात पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. विदर्भात कुठे फार शक्यता कमी, तर बुलढाणा, अकोला, वाशिम या तीनही जिल्ह्यात ह्या ॲक्टिव्हिटी कमी राहणार आहे. ठीक आहे. बघा आता विदर्भ जो आहे, विदर्भात गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागात चांगली ॲक्टिव्हिटी आपल्याला ह्या वेळेस पाहायला मिळेल. चांगली म्हणजे हवेचा वेग वाढलेला राहील, पाऊस राहील आणि गारपिटीची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात गारपीट होणार नाही, गारपीट होण्याचे चान्सेस जास्त आहे, हे माझं सांगणं आहे. ठीक आहे. तर आता आपण 25 आणि 26 तारीख पाहिली. याच्यानंतर आपण उद्या जो आपण व्हिडिओ बनवणार त्यासोबत आपण 27-28 तारखेचा सुद्धा हवामान अंदाज पाहणार आहोत. कारण 27 तारखेला बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, म्हणजे जवळपास सातारा, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस आणि जबरदस्त ढगाळ वातावरण 27 तारखेला सुद्धा राहणार आहे. त्यामुळे एक व्हिडिओ परत आपण उद्या देणार. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद.